नमस्कार, मी पूजा, पूजा रेसिपीजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करत आहे. आज आपल्याला पालक पनीरची भाजी बनवायची आहे. पालकाची जुडी आणली बाजारातून, स्वच्छ साफ करून दोन ते तीन पाण्याने धुवून घेतलेली आहे मी. त्यानंतर एका पॅनमध्ये पाणी गरम करून घ्यायचं. त्या गरम केलेल्या पाण्यामध्ये एक चार ते पाच मिनिटासाठी पालक घालून घ्यायचं आहे आपल्याला. गॅस बंद करून घ्यायचा आहे पाणी उकळल्यानंतर. एक चार ते पाच मिनटं झाले की एका बोलमध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडे बर्फाचे तुकडे घालून दोन ते तीन मिनिटासाठी पालक यामध्ये घालून घ्यायचा आहे. मग आता मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्यामध्ये पालक घालून घ्यायचा. कृतीमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला त्याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आता ही बाजूला ठेवून देऊया. त्यानंतर दोनशे ग्रॅम पनीर घेतलेलं आहे मी. आपल्याला आवडतील त्या आकाराचे आपण तुकडे याचे करून घ्यायचे आहे. थोडेसे जाडसरच ठेवायचे आहेत. पाहू शकता कृतीमध्ये दाखवल्याप्रमाणे. आता पॅनमध्ये तेल घालून घ्यायचं, दालचिनी, तेजपत्ता, जिरं घालायचं. जिरं व्यवस्थित फुललं की त्यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला कांदा घालायचा. कांदा व्यवस्थित तेलावरती आपल्याला परतवून घ्यायचा आहे. कांदा व्यवस्थित परतवून झाला की ह्यामध्ये दोन ते तीन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घालायच्या, आलं लसूणची पेस्ट घालून घ्यायची. व्यवस्थित आपल्याला परतवून घ्यायचं आहे. मग आता मसाले घालायचे, तर गॅस आपल्याला आता कमी करावा लागेल. गॅस कमी करून हळद, लाल मिरची पावडर, धनेपूड घालून सर्व मसाले व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे आहेत. त्यानंतर पनीरचे जे आपण तुकडे करून घेतलेले ते घालून घ्यायचे आहेत. सर्व मसाल्यामध्ये व्यवस्थित आपल्याला एकजीव करून घ्यायचे आहेत. तयार केलेली पालकाची पेस्ट घालून घेऊया. व्यवस्थित एकजीव करून घ्यायची आहे. चवीनुसार मीठ घालून घेऊया. बटर घालायचं आहे. भाजी व्यवस्थित आपल्याला शिजवून घ्यायची आहे. थोडंसं पाणी घालणार आहे मी आता भाजीमध्ये. एकजीव करून घ्यायचं आहे. भाजी शिजवून घ्यायची आपल्याला व्यवस्थित. त्यानंतर आपल्याला गरम मसाला घालायचा आहे, तोही व्यवस्थित एकजीव करून घेऊया. भाजीमध्ये मी आता फ्रेश क्रीम घालणार आहे अमूलची. मिक्स करून घ्यायची आहे व्यवस्थित. थोडंसं बटर घालणार आहे. बटरनी भाजीला खूप छान टेस्ट येते. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. अशा पद्धतीने अगदी सोप्या प्रकारे पालक पनीरची भाजी करून तयार झालेली आहे. recipe आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.